म्हणून श्री प्रमोद राज आमरण उपोषण असे आरंभले आहे. या बाबतीमध्ये मंडळाला कुठलीही कल्पना नव्हती, परंतु आज त्या आम्ही जो हे बघितला तर सोशल मीडियावरती जो संदेश बघितला त्या संदेशाच्या आधारावरती ही पत्रकार परिषद या मंडळाचे अध्यक्ष व सेक्रेटरी यांनी सुचवल्यानुसार ही पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. तर या संबंधी मंडळाचे अध्यक्ष श्री अरुण वामन जाधव हे आपल्याला या मंडळाच्या कारभारासंबंधी थोडक्यात माहिती देतील.
इकडे इकडे बसून घ्या ना, असे होऊन जाणार.
त्यांना इकडे घ्या ना.
हां.
आप थोड़ा सेंटर में आ जाओ.
अध्यक्ष ये.
तिकडेच बसा ना.
नाही ना बाई.
इकडे घेऊन जा. मोबाईल कुठं जागा आहे का इकडे?
आहे ना, कसे कोणाला पाहिजे
ते आता मुद्दाम आपण बंद केला ना.
आवाज.
काय?
बसावं.
भैया, हे चालू आहे, हे चालू आहे.
बसा. खाली इथे लावा.
तो एक बंद कर.
ठीक आहे.
1964पासून विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळ.
जोरात बोला, जोरात बोला.
तुम्ही बोला ना,
तुम्ही बोला.
1964पासून विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळ हे स्थापन झालेलं आहे आणि तिथे मी 2010पासून अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. 2020 पर्यंत तिथे असा कोणताही प्रकार नव्हता. 2020 नंतर तिथे अध्यक्ष म्हणून निलेश सोनवणेला उपाध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं आणि त्याच्यानंतर ही प्रतिक्रिया सुरू झाली. त्यांनी तोंडाने आपल्या त्याला उपाध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्यांनी तोंडाने अध्यक्षपद मागलेलं आहे. तो म्हणतो मला इथलं अध्यक्षपद पाहिजे, अशी वेळोवेळी तक्रार करत होता तो आणि त्यांनी ही तक्रार धर्मदायकडे सुद्धा दिलेली आहे.
कोणी?
प्रमोद लुले, आपल्या निलेश सोनवणे, निलेश सोनवणे. आणखी काही विचारायचं आहे? हां, नाही काही सांग.
मंडळावरती
हां.
एक मिनिट थांबा, वकील साहेब, तुम्ही आहे ना, तुम्ही त्यांना सांगता येत नाही.
त्यांना बोलता नाही येते.
हां.
ते लावा तुमच्याकडे.
तुम्ही घ्या.
लावा.
स्पष्ट भूमिका सांगा, काय काय म्हणजे कशा काय नियोजन, काय आयोजन काय आहे बोल बोल.
मी फक्त कायदेशीर बोलेल जे काय असेल ते, पण जे काही मंडळ आहे आणि आजपर्यंत ज्याचा झाला, जे काही आरोप करण्यात आलेले आहेत त्या आरोपासंबंधात जर जे काही सांगायचं असेल तर ते सेक्रेटरीच सांगतील.
हां.
कारण आमच्या सुतार समाजाचे जे भीष्म पितामह त्यांना ज्यांचं नाव दिण्यात आलेलं आहे हे MT Rule बाबा आहेत, ज्यांच्यामुळे आज जी विश्वकर्मामय पांचाळ सहाय्यक समिती जी आहे, जी इतके छोट्याशा इमारतीमध्ये होती, आज एक भव्य दिव्य इमारत उभी करण्यात आलेली आहे. ती बाबांच्या मेहनतीने आणि इतर समाजाच्या लोकांच्या दिलेल्या देणगीने. आता जे काही गैरसमज झालेले आहे त्याबद्दल मी कायदेशीर भाषेमध्ये जे काही सांगायचं असेल तर मी ते सांगेन, मात्र आधी आपण बाबाचं मत, बाबाचं प्रतिक्रिया घ्यावी असं मला वाटतं.
तुम्ही सांगा विकास भाऊ त्यांना ते बरं सांगतो, बोलतो ना मग.
मी सगळं सांगेल, कायदेशीर काय गैरसमज आहे ते कंप्लीट केलं.
नाही, तो विकास भाऊ कसा पद्धतशीर सांगितलं असं ते.
हा, ठीक आहे ना.
त्यांनी जे तिथे बसले त्या उपोषणासंदर्भात प्रश्न आहेत त्याची उत्तरं कोण देणार? तुम्ही देणार का बाबा?
हो, ज्याचे
पहिले यांची निवेदा ऐकून घ्या. हा
नाही नाही, आता येते.
बाबा, चालेल.
बाबा, थोडा जोरात बोला पण.
हो, नमस्कार पत्रकार बंधूंनो, मी पांचाळ सहाय्यक मंडळाचा सचिव. सुमारे आमची जी मागची सभा झाली 10/10/10 रोजी, त्या दिवशी त्या रोजी मला सर्वसाधारण सभेमध्ये अरुण जाधव वामन हे अध्यक्ष झाले. नंतर मला सेक्रेटरी म्हणून नेमण्यात आलं. त्यावेळी मी सेवानिवृत्त होतो. मंडळाची परिस्थिती अशी होती साहेब, या ठिकाणी आमचे जे पूर्वज आहेत, सविस्तर सांगतो, थोडक्यात सांगतो सर बरं का. आमचे जे विश्वास मंडळासाठी 100 बाय 50ची अशी 12/6/61 रोजी खरेदी केलेली आहे. त्या ठिकाणी बखड जागा होती, काही वस्ती वगैरे काही नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आमच्या विश्वकर्मा समाज बांधवाकडून त्यांनी कोणी 2 रुपये दिले, कोणी 4 रुपये दिले, कोणी 4 आणे दिले, कोणी 8 आणे दिले. या पद्धतीनं निधी गोळा केला त्या वर्षात आणि त्या ठिकाणी एक झोपडं तयार केलं तिथे बसायला. परंतु त्यानंतर जशी जशी परिस्थिती सुधरत गेली त्यानंतर आमच्या इथे 2 आम्ही सामूहिक विवाह घेतले.
सामुदायिक विवाहामध्ये आम्हाला जो रक्कम सुटली जवळजवळ एका सामूहिक विवाहाच्या मानात जवळजवळ 2 ते 2.5 रुपये, 2 ते 2.5 लाख रुपये सुटले. दुसऱ्या सामूहिक विवाह 12मध्ये घेतला, त्याच्यामध्ये 2 ते 2.5 लाख सुटले, असे 5 ते 6 लाख रुपये आमच्याजवळ जमा झाले. तो निधी आम्ही आमच्या विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळाच्या किर्दीमध्ये जमा केला. तो निधी आणि आम्ही समाजामध्ये फिरून आमचे 5-6 जे सहकारी होते त्यांच्यामार्फत फिरून अध्यक्ष, मी, सेक्रेटरी, इतर आमचे समाज बांधव यांनी मिळून इथे निधी गोळा केला. तो जवळजवळ 8 ते 9 लाख रुपये झाला. तो निधी आम्ही खर्च न करता आम्ही तो बँकेत फिक्स डिपॉझिटमध्ये टाकला आणि त्याचे 9चे जवळजवळ 11, 11.5 लाख रुपये तयार झाले. हा निधी जो होता गोळा केलेला, या निधी निस्ता फिक्स डिपॉझिटमध्ये पडून होता. त्या निधीचं काय नियोजन करावं हा मंडळापुढे, सर्व कार्यकारिणीपुढे आणि समाजापुढे हा विषय ठेवला. तर त्यांनी सांगला हा असा ठेवला तर हा खर्च होऊन जाईल, जोपर्यंत विश्वासू कार्यकारिणी आहे इथे तोपर्यंत हा निधी टिकेल, यानंतर हा निधी टिकणार नाही. असे बऱ्याचशा मंडळं उद्ध्वस्त झालेले आहे, सत्य परिस्थिती आहे सर. तर त्या योगाने आम्ही असं प्रपोजल केलं एक की बा हा निधी जो आहे आता आपण समाजाकडून परत पैसे गोळा करू, असे जवळ 12 ते 12.5 त्या पूर्वजांनी या ठिकाणी 50 बाय 100च्या जागेमध्ये एक छोटा हॉल आणि 4 खोल्यांचा बिल्डिंग प्लॅन नगरपालिकेकडून पूर्वी मंजूर करून घेतला होता. तर त्या ठिकाणी कच्च्या लोड शेडिंगचा म्हणजे लोड बेरिंगचं काय म्हणतात त्याला, लोड बेरिंगचा हॉल आणि 4 खोल्या तिथे अस्तित्वात बांधल्या होत्या. परंतु त्या ठिकाणी आम्ही विद्यार्थी जे ठेवले होते ते विद्यार्थी त्या त्या ठिकाणी राहून त्यांचा विकास करावा. मंडळाचं एकच ध्येय होतं, गरीब विद्यार्थ्यांची सोय व्हायला पाहिजे, गरीब विद्यार्थ्यांना इथे शिक्षण. पूर्वजांनी इथे आमच्या बोर्डिंगमध्ये राहून त्या छोट्याशा ह्याच्यामध्ये 2-4 इंजिनियर आम्ही तयार केले आणि ते कार्यरत होते. या पद्धतीने असा विकास व्हावा, गरीब विद्यार्थी इथे राहावे हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही तिथे भव्य असं एक हॉल करावा अशी आमची संकल्पना होती. त्या दृष्टीने ते ओरिजिनल प्लॅन जो मंजूर होता त्याच प्लॅनवर आम्ही बांधकाम सुरू केलं आणि हा निधी जवळजवळ खर्च केला. तर त्या निधीच्या अभावी आता आमच्याकडे त्याचा विस्तीर्ण वाढ झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी एक 70 बाय 30चा हॉल असा तयार केलेला आहे आणि तिथे आम्ही एक हॉल केला आहे प्रशस्त. आणि त्याच्यानंतर वरचं दुसऱ्या मजल्याचं बांधकाम ते सुद्धा आम्ही प्रगतीत आहे म्हटलं तरी हरकत नाही, ते असं केलेलं आहे. आणि हा जो वाद इथेच होता, जे 2-3 वाद होते जे आम्हाला नेहमी सतवत होते की बा या ठिकाणी जे पूर्वीचं ट्रस्टी मंडळ होतं चॅरिटी कमिशनरकडून पुण्याहून आम्हाला 64 सालामध्ये मंजुरी मिळाली. त्याचा रजिस्टर नंबर ही 181 आहे आणि 30/6/64ला हे मंडळ रजिस्टर झालेलं आहे आणि त्याचा नंबर आमच्याकडे आहे. त्या दृष्टिकोनातून या मंडळाचा कार्यभार जो होता, एक चेंज रिपोर्टचा याच्यामध्ये मोठा इश्यू आहे. तो इश्यू मी सेक्रेटरी असतानासुद्धा, मी नुकताच सेवानिवृत्त होऊन तिथे सेक्रेटरी झालो होतो. चेंज रिपोर्ट काय असतं हे मलासुद्धा काही तेवढी कल्पना नव्हती. त्यामुळे पुरं 64 सालापासून जेवढेही सेक्रेटरी झाले किंवा जेवढे अध्यक्ष झाले किंवा जेवढे उपाध्यक्ष किंवा कार्यकारी मंडळ आलं, त्यांच्याही बाब लक्षात आली नाही की चेंज रिपोर्ट करावा लागतो. तर ही बाब ज्यावेळी लक्षात आली त्यावेळी आम्ही चेंज रिपोर्टच्या तयारीला लागलो आहे आणि बहुतेक तो चेंज रिपोर्ट धर्मदाय आयुक्ताकडे आम्ही सर्व कागदपत्र सादर केलेले आहे आणि त्याचा निकाल बहुतेक लागेल. आता सरकारी कामामध्ये थोडीफार दिरंगाई होते हे आम्हाला मान्य आहे. तर त्या ठिकाणी ट्रस्टी मंडळ जे आहे, आज तसं पाहिलं तर जुन्या हिच्यावर ट्रस्टी जे नाव आहे परिशिष्ट अमध्ये 2 1 E 181च्या परिशिष्ट अमध्ये जे नावं आहेत ते नावातले सर्व 17 जे ट्रस्टी होते ते संपूर्ण मयत झालेले आहे. त्या मयताचे दाखले गोळा करणे, हल्ली लाडक्या लेकचं काम चालू होतं. त्या लाडक्या लेकच्यामध्ये यांचे मयताचे दाखले गोळा करण्याला आम्हाला जवळ 1-1.5 महिना लागला. नगरपालिकेत आमचा नंबरच लागत नव्हता तिथे. पहिले अर्ज आला की लाडक्या लेकचा, नंतर बाकीच्या लोकांचा. असे आम्ही ते दाखले गोळा केले. ते दाखले देऊन बाकीचे जे प्रोसिजर असतं धर्मदाय आयुक्ताचं ते प्रोसिजर पूर्ण करून आम्ही तिथे दिलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा एक इश्यू आमचा झालेला आहे.
नेमकी आज जी पत्रकार परिषद घेतली, नेमका तुमचा विषय काय आहे आणि हे सगळं थोडक्यात सांगा तुम्ही आम्हाला.
कोणतं कशाबद्दल मॅडम?
आता हे जे प्रमोद रुले जे तिथे बसलेले आहेत आंदोलनासाठी, आणि नेमका तुमच्या समाजाचा काय विषय काय आहे हे फक्त आम्हाला थोडक्यात सांगा.
येस येस, हां
त्यांचा आरोप असा आहे की
हा.
हां हां, मी सांगतो ना सर, मग ते पुढचं सांगतो ना.
जे तुम्ही हॉल बांधलेला आहे तिच्या कुठल्याही परवानग्या तुम्ही घेतल्या नाही आहे. दुसरं, जे तुम्ही सभासदांकडनं 1200-1200 रुपये गोळा केले त्याचा घोटाळा
येस सर, बरोबर आहे, अगदी राईट.
त्या संदर्भात
तर
प्रश्न त्या पद्धतीने
आम्ही काय म्हणतोय की त्यांना बोलणार कोण आहे, ते उत्तर देते तुम्ही बोला.
नाही नाही, आम्ही विषयवार तयारी करून आलो आहे सर, बरं का.
हां ठीक, बोला.
तर हा जो आला आहे,
त्यांचं ऐकून घ्या, बोलणं ऐकल्यानंतर प्रश्न आपण करू.
मोठं झालं ना,
मोठी बाईट
खूप मोठे
माईक खूप मोठं
होऊन जाईल,
5-10 मिनिटं
झालं ना.
बाईट शॉर्ट पाहिजे
20-25 मिनिटात.
हां,
मग तुम्ही सर, तुम्हीच मदत करा आम्हाला, कारण आमची काही तशी पत्रकार परिषद आम्ही घेत नाही,
डायरेक्ट प्रश्नच घ्या ना. ठीक आहे, डायरेक्ट
एक काम करा ना, डायरेक्ट बाईट घ्या.
तर आम्हाला तशी काही सवय पण नाही.
प्रश्न उत्तर घ्या. नाही नाही, ते झालं
त्यांचे म्हणणे ऐकल्यावर आपण बी प्रश्न करता येईल ना.
नाही सर, मी सेवेत असताना मी सुद्धा पत्रकार परिषदा बऱ्याच घेतलेल्या आहे, बोललो आहे, परंतु हा हिशोब आम्हाला इथे नवीन आहे थोडासा, त्यामुळे आपण सहकार्य केलं तर फार बरं होईल.
ठीक आहे, घ्या डायरेक्ट बाईटच.
हां.
घ्या.
बोला, काय सांगणार? या ठिकाणी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. आपल्या संस्थेवरती आरोप आहे की यामध्ये आपण महानगर
त्या बाबतीमध्ये मी असं सांगतो,
हे बघा, एकच जणचे पूर्ण सांगतील आम्हाला तेच, म्हणजे आमचे कॅमेरे आहेत ना, ते बघा तिथं सेटअप आहे.
नाही नाही सर, माहिती त्यांनाच जास्त आहे ना.
तब्येती बरी नाही, फक्त इथून घ्या.
बांधकामा
थांबा थांबा.
हे लावून.
बांधकामासंदर्भामध्ये 1962 परवानगी घेतलेली होती व त्यानुसार बांधकाम त्या जागेवरती 15 बाय 10 बाय 11ची खोली, नंतर 10 बाय 17 बाय 20चा हॉल असे बांधकाम यापूर्वी केलेले होते आणि त्या पद्धतीने नगरपालिकेच्या वेळोवेळी त्यांनी करेस्पॉन्डन्स करून हे सर्टिफिकेट बिल्डिंगचं रिन्युएशन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अर्ज दिला असता त्यावेळेला तो अर्ज फेटाळला गेलेला होता आणि त्या अर्ज फेटाळला गेल्यानंतर तिथे ऑफलाईन एक आम्ही प्रपोजल तयार केलं होतं बांधकाम सुरू करण्यापूर्वी की बुवा जुन्यातून नवीन करायचं आणि न काही हे, परंतु नंतर संकल्पना अशी आली की आपण RCC हॉलच बांधायचा. त्या दृष्टिकोनातून आम्ही निका कोरोना काळ संपल्यानंतर आम्ही तिथे ऑफलाईन म्हणून एक अर्ज सादर केला, नकाशे सादर केले, पण तो नकाशेसुद्धा तिथे गहाळ झाले. नंतर मग ऑनलाईन तिथे प्रक्रिया सुरू झाली. ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाल्यानंतर तिथे गेले. नंतर मग पुन्हा प्रपोजल तयार केलं आणि ते प्रपोजल तयार केल्यानंतर नवीन बांधकामाच्या परवानगीसाठी संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करून तिथे सबमिशन केलेलं आहे आणि दिनांक 8/8/2024 रोजी या प्रपोजलच्या छाननीपोटी जी रक्कम भरायची असते परवानगी पण होती आणि बांधकाम पण सुरू केलेलं होतं.
आपण इंजिनियर आहात, सोबत वकील साहेब आहे.
हो.
कोणतंही काम करताना आधी परवानगी घेतल्याच्या नंतर आपण
पूर्वीचं जे बांधकाम होतं त्याच प्लिंथला आणि त्याच इमारत रेषेला अनुसरून आपण बांधकाम सुरू केलेलं आहे. त्याच्यात कुठल्याही नवीन नियमाची तरतूद किंवा जुन्या नियमांमधचा भंग असा कुठेही केलेला नाही.
महानगरपालिकेचा नियम असा आहे की जर तुम्हाला रिनोव्हेशन पण जर करायचं असेल, म्हणजे आधीचा जो तुमचा प्लॅन असेल, दुसऱ्या प्लॅनमध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील, म्हणजे इवन एक
हो ना, तर ते ठीक आहे. मग ती आपल्याला काही ॲसेसमेंट जर आली तर ती ॲसेसमेंट हे भरेल, मंडळ भरू शकेल.
म्हणजे.
सुरू केलेला आहे तो काही विषय.
परवानगीच्या आधी सुरू केलं.
हो हो हो.
ठीक.
बांधकाम तर सुरूच आहे अजून, बांधकाम पूर्ण नाही झालं आहे.
हॉल तर झालं ना?
हॉल तर हैदराबाद हॉल होईल.
होता तो काहीतरी बोलले
तो हो ना, हे पूर्णच नवीन.
दुसरा त्यांचा 28 असं प्रमोद रुळेंचा आरोप आहे.
हे म्हणणं खोटं आहे.
28 असं म्हणणं खोटं आहे, कारण याचे
1200 रुपयाचा 1200-1200ची जी काही झालेली आहे आणि ती बहुमतानेच मंजूर करण्यात आलेली आहे.
त्याचं ऑडिट झालेलं आहे का?
ऑडिट झालंय मग असेल ना तुमच्याकडे ऑडिट रिपोर्ट?
नाही, पण मग आता काकांनी जर सांगितलं की जे पूर्वी जे ऑडिट जे झालं
तेच तेच होते, त्यांना कायद्याचं काही एवढं मोठं नॉलेज नव्हतं आणि त्याप्रमाणे ते जसे मयत झाले, मग त्या जागी जे त्यांचे मुलं, त्यांचे वारसदार, मग इतर जे असतील नसतील
चालतच राहील.
त्याच्यामध्ये अनियमितता हीच राहून गेली. ऑडिट रिपोर्ट सगळे करण्यात आले, बँकिंगमध्ये कुठेही घोटाळा नाही. तेच तेच बाबा त्यांचं जी कार्यकारिणी
आवाज डॉक्युमेंटलीच जर काही नाही तर मग निवड कसं? हां,
आणि ती आज देखील अनियमितता आहेच, बरोबर.
सुरूच आहे.
त्याचं जे काही दंड होणार आहे.